तर इथे माझी भाजी बनवून कोलंबीची रेडी झाले, बघू शकता मस्त असे. हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर सरस्वतीचे पप्पा ओली कोलंबी घेऊन आले, त्याची मी आज भाजी बनवते, दाखवते तुम्हाला मी कशी बनवते. चला बघू. इथे सरस्वतीच्या पप्पा वय बांधतो वय बांधतो ढोरं घुसतात ना, सर्व खाऊन टाकलं माझ्या बोले. इथून निघून पळाले ना. <laughs> तिकडची पण वय बांधायला लागेल, सर्व मोडून गेलं. ओला खांदा गाडेल असता तर बरा झाला असता, सुका आहे लगेच मोडून ठेंगून लावणार. इथे बांधतात, बांधून झाले का कोलंबी साफ करते आणि बनवते ना. कोलंबी घेऊन आले असे मस्त गावठी, गावठी आहे ना, गावठी साफ करून घेते, नंतर दाखवते तुम्हाला मी. हे बघा हातामध्ये कसे दिसते, दाखवा असे मस्त. इथे मस्त असे सापून साफ करून घेतले, बघू शकता. बाकीचे आहे साफ करायचे, साफ करतात सरस्वतीचे पप्पा. मी पण केले साफ मस्त असे. इथे मी सर्वेसी साफ करून घेतले, बघू शकता मस्त असे. त्याचं ते हे डोकं का मोडून काढले, ते साफ करून घेतले. आणि इथे कढई ठेवले मी. तर इथे तेल थोडंसं वतले मी, त्याच्यामध्ये आता लसूण टाकते. लसूण आणि कढीपत्ता टाकले मी त्याच्यामध्ये. कांदा टाकते त्याच्यामध्ये मी.
मिरची आणि टमाटर टाकून घेतले मी त्याच्यामध्ये. कांदा असे झालेलं, तर मिरची आणि टमाटर टाकून घेतले. तर इथे टमाटर पण मस्त शिजून झाले. मी आता त्याच्यामध्ये हे कोलंबी मस्त धुवून घेतले, ते त्याच्यामध्ये मी टाकते. पलटी करून घेते त्याला. त्याच्यावरती असं झाकून देऊन ठेवले पाच मिनिटं. पाच मिनिटं झाले आणि बघू शकता मस्त असे झाले. मसाले त्याच्यामध्ये मी आता टाकते. मसाले टाकले मी त्याच्यामध्ये. आंबाडे घेतले थोडेसे कापून आणि धुवून घेतले, त्याच्यामध्ये टाकून घेते मी. थोडंसं पाणी वतून घेते शिजायसाठी, एक कप. उकळे आले नंतर मी आंबाडे टाकून घेते त्याच्यामध्ये. झाकण देऊन ठेवते शिजायला. तर इथे मस्त असे उकळे आले बघू शकता. त्याच्यामध्ये मी आता आंबाडे टाकून घेते.
धुवून घेतले होते, टाकून घेते. चिंच टाकले नाही मी, आंबाडी टाकले. तर असे मस्त असे ठेवते शिजायला परत झाकण देऊन पाच मिनिटं, पाच दहा मिनिटं ठेवते. तर इथे माझी भाजी बनवून कोलंबीची रेडी झाले, बघू शकता मस्त असे. गॅस बंद करते मी. तर आमची कोलंबी भाजी बनवून पण रेडी झाले, जेवण पण झाले. आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.